रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे तेहतीस. सकळांच्या पाया माझी विनवणी, मस्तक चरणी ठेवी तसे. अहो श्रोते वक्ते सकळ ही जन, बरे पारखून बांधा गाठी. फोडिले भांडार धन्याचा हा माल, तेथे मी हमाल भारवाही. तुका म्हणे चाली झाली चहुदेशी, उतरला कसी खरा माल. मी सर्वांच्या पायावर मस्तक ठेवून सर्वांच्या पायांना अशी विनंती करीत आहे की श्रोते, वक्ते व इतर सारे जण कोणीही असोत, तुम्ही सर्वजण या संसारात मालाची परीक्षा करून जो माल खरा ठरेल तोच आपल्या पदरात बांधा. बेगडी म्हणजे माईक मालाला पाहून फसू नका. मी नामसंकीर्तन रूपी भक्तीचे भांडार फोडिले आहे. जगाचा धनी जो विठ्ठल त्याचा हा सर्व माल आहे. मी या मालाचा भार वाहणारा हमाल असून विठ्ठल धन्याने हा नामसंकीर्तनाचा माल जगाला देण्याकरिता मला सांगितले आहे, म्हणून हा माल वाहण्याची हमाली करीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आमच्या या मालाची निर्यात सर्व देशात झाली आहे, कारण हा नामसंकीर्तन रूपी माल पारखी संतांच्या कसाला उतरला आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.